शहरातून गावाकडं आल्यावर गावातच मन रमायचं. आमच्या गावात एक म्हातारी राहायची. मनात लय विचार यायचा की ही म्हातारी एकटी कशी राहिली असेल. गावातली पोरं ती दिसली की काय बी बोलायची, तिची मस्करी करायची, मागं लागायची. पण तिनं कवाच कुणाला ताप दिला नाही. ती आपल्या मस्तीत असायची. म्हातारे, ए म्हातारे, ए म्हातारे, सोडू का तुला?
<laughs> समध्याने सोडलीस की तू आणि कुठे सोडतोस भाड्या?
चल गाडीत बस, घरी सोडतो तुला. अगं इथं कुठं पडली बिडली कशाला उद्योग वाढवत बसतेस, चल.
अरे पडले तर मरण तर येईल ना पडदेशी, ते बी येईना झालंय. आणि तो वरचा भाड्या उचल ना बी मला लवकर.
आणि इकडं पिशवी आण, चल.
फार उतरवलीस तू माझी.
हा चल, हात दे. तिच्या तोंडातून दारूचा वास गाडीभर पसरत होता. तिच्या प्रत्येक शिवीमागं मला तिचा एकलेपणा जाणवत होता. पण ती का एकली हाय याची मी कवाच चौकशी केली नाही. तिच्या घरापाशी आल्यावर तिला घराचं दार उघडून दिलं.
ये
आत गेलो तरी एक मिनिटसुद्धा थांबावं वाटलं नाही. कशाचीच नीट सोय नव्हती.
ये ये ये
सगळं सामान तसंच पडलेलं. घरभर कसला असा कुब्बट वास सुटलेला. भांड्यावर नुसता मळ रापल्याला.
बस, चा करते. हा,
नाही नको, जातो मी.
घरात एखादा माणूस असलं तर त्याच्या नादानं काहीतरी करूसं वाटतंय, खाऊसं वाटतंय. एकल्या माणसाला काय करूसं बी वाटत नाही आणि खाऊसं बी वाटत नाही. पोटात आग पडली, बाटलीचं पुचान उघडायचं, मग कशाचे सूद आणि कशाची भूक. समद इसरायला होते. हा बस, चा करूया. हा अरे बस.
नाही नको नको नको, राहू दे, येतो मी.
हा
अरे सुभाष धरून दोन पोरं तिला, कसल्या तरी आजाराने दोघं पण गेली. आता मुलं नाही म्हणल्यावर सुना नाहीत. मालक होतं तिचं, पण ते पण लवकरच गेलं. लई जीव होता म्हण बरं का तिचा नवऱ्यावरती. ते गेल्यापासून बिचारी एकटीच आहे. आता लेकीने बी नेलं होतं तिकडं दोन तीन वेळाला, पण ती तरी कवर बघणार रे. आणि जावई पाहुणा तो बी काय धडाचा नाही, त्यामुळे तिथं बी तिचं मन लागलं नाही.
हल्ली आपल्याला एकलंच बरं वाटायला लागलंय, पण एकलेपणा काय असतो हे म्हातारीला बघितल्यावर कळायला लागलं. रानात येता जाता म्हातारीच्या घरासमोरून जायचो. एके दिवशी झाडाखाली म्हातारी दिसली. शुद्धीत होती पण निवांत. म्हातारे, ए म्हातारे, इथे काय करतेस? चल घरी चल,
कशा पायी?
उठ चल चल म्हणलं ना.
माझ्या अंगाला वास येतो म्हणून कोण बी माझ्याजवळ येत नाही. पण तुझं पोरगं आलं बघ, लय मायचं आहे तुझं पोरगं.
अगं पण तू लेकीकडनं का आलीस, ती नाही सांगितलंच.
आल्या कशाला जावायला, त्याला त्याची आई पाहिजे, बायकोची नको. मला म्हणायचं ना तसं. भाड्या माझ्या पोरीला नुसतं मार मार मारायचं. कुत्र्यानं तिच्या अंगावचं मांस सुधीक ठेवलं नाही. मी आली निघून.
परत आपली एकलीच. माझं पोरग डोळ्यासमोरनं नुसतं जातच नव्हती माझ्या. मालक तर सारखं दिसायचं, असं पुढ्यात बसल्यालं. झोपच येत नव्हती माझ्या डोळ्याला. एक दिवस मालकानं दडून ठेवलेली होती, अख्खी वतली घशाखाली. त्या दिवसापासनं दिसायचं एकदम बंद झालं.
अगं पण आपण बाईची जात हे बरं दिसतंय का? हां.
<laughs> सिनेमातल्या नट्या पेत नाही, मी काय कमी आहे का? <laughs> दारू पिती म्हणून जित्ती आहे, नाही तर कवाच मेली असती. <laughs>
एक काम कर, चहाला आणि जेवायला इथंच ये, आणि तुला जेव्हा वाटेल ना तेव्हा बिंदास यायचं. काय?
येते की, तू पण माझ्याकडे चहाला ये, मग मी पण येईन.
मला कामं लागली, मी इसरलो, पण म्हातारी दिसली की चहाला ये म्हणायची. आता तिनं घर आवरलं होतं, स्वतःला सावरलं होतं. दारू पेत नव्हती, कपडे धुवायची, दुसऱ्याच्या शेतात कामं करायची, जेवण करायची. सगळं बघून मला बरं वाटलं होतं. आज तिला चहा करायला लावला. तिचा हातचा चहा प्यायला काहीच वाटणार नव्हतं.
ये.
त्या दिवशीसारखा चहा मी कवाच प्यायला नव्हता.
कसा झालाय चहा? गुळमाट झालाय ना हो?
तिनं विचारल्यावर मी नुसतीच मान हलवली.
महिना झाला बघ, दारू पाक बंद केली. परतवा धरणं ना पोटात लई दुखते. उद्याला मला दवाखान्यात नेशील?
जाऊया.
सकाळी सकाळी कळलं, म्हातारी गेली. राहून राहून वाटलं एक वेळचा चहा पाजायचा राहिला होता म्हणून जीव अडकला होता की काय, कुणास ठाऊक. तिच्या दहाव्याला सगळे म्हणले, दारू ठेवा म्हणजे कावळा शिवल. मी कपभर चहा ठेवला, तवाच शिवला. मी अजून जन्मभर चहा प्यायला नको होता. कुणाचा कशात जीव अडकल हे सांगता येतं वय.